आपण जे पेरतो ना तेच उगवतंय. आपण पेरतो एक आणि उगवतो एक असं अजिबात होत नाही. गद्दारी केली तर गद्दारीच मिळणार, धोका दिला धोकाच मिळणार, कपट केलं कपटच मिळणार. हल्ली प्रायश्चित्त ही स्वर्गात जाऊन करायची काही गरज नाही. प्रायश्चित्त आणि पश्चाताप हा हयात राहून या जन्मामध्ये सगळ्यांना चुकता करावा लागतो. मित्रांनो, रामकृष्ण हरी, सर्वांचं स्वागत करतोय परत एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी भाऊबीजेच्या सर्व बांधवांना भगिनींना हार्दिक शुभेच्छा. तुमचं हे अतूट नातं असंच अतूट राहावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि सर्वांना विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, कारण तुम्हाला पुढल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे नक्कीच येईल. आणि एक आपण नवीन उपक्रम चालू केलेला आहे, तो म्हणजे अनाथालय आणि अनाथ जे आश्रम आहे त्यांना आपण महिन्यातनं दोन दिवस व्हिजिट करून त्यांना आपण सहाय्य करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला मी साईडला क्यू आर कोड टाकत आहे, तुम्ही सुद्धा याची साक्षीदार व्हा, त्यांना मदत करून. ठीक आहे, बघा आता महाराष्ट्राचं राजकारण मित्रांनो म्हटलं तर ह्या राजकारणामध्ये अतिशय चाली, कपट, कूटनीती ह्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. पूर्वी हे राजकारणानं समाजकारणाचा वसा पेलला होता आणि महाराष्ट्र एक भारतामधील एक आदर्श राज्य होतं. ते राज्य म्हणजे ह्या राज्यामध्ये जे काही संतांची भूमी आहे, शूरवीरांची भूमी आहे, कवींची भूमी आहे, साहित्यिकांची भूमी आहे आणि हिंदुत्वाचं रक्षण करणाऱ्या वीरांची भूमी म्हणून ह्या महाराष्ट्राकडं पूर्वीपासून पाहिलं जातं. स्वराज्य असेल, संविधान असेल, यासारखे मोठे मोठे पराक्रम या ठिकाणातून झालेले आहेत. म्हणजे तलवारीच्या पात्यावरती जगायचं कसं हेही शिकवलं गेलंय आणि लेखणीमधून विश्वाची संकल्पना सुचवायची कशी हे सुद्धा या महाराष्ट्रामध्येच झालेलं आहे. आणि या महाराष्ट्राला जे काही राजकीय डोहाळे लागलेत हे अतिशय चिंतनीय आहेत. बघा, काही दिवसापूर्वी हिंदुत्ववाद्यांना खो करून ठाकरे हे काकासोबत काँग्रेससोबत गेले. तेच काँग्रेस, त्या काँग्रेसचा बाळासाहेबांनी कधीही पुरस्कार केला नाही ज्यांची शिवसेना होती. माननीय बाळासाहेब ठाकरेंनी नेहमी काँग्रेसला धारेवर धरलं होतं. कारण काय, बाळासाहेबांचं हिंदुत्व आणि काँग्रेसचं हिंदुत्व हे कधीच एकमेकाला ताळमेळ लागलं नव्हतं. कारण काँग्रेस हा फक्त दिखावा करतो, काँग्रेस हा फक्त वापर करतो हे बाळासाहेबांना माहिती होतं. त्यामुळं बाळासाहेबांनी शरद काका आणि काँग्रेस यांच्यापासून दुरीच ठेवली होती आणि एक शिवसेना महाराष्ट्रामधील एक राजकीय पक्ष म्हणून हळूहळू उदयाला आला हे पूर्ण महाराष्ट्रानं ह्याची डोळा ह्याची देही बघितलंय.
पण एकोणीसला जे झालं त्यानंतर बावीसला शिंदे साहेबांनी हिशोब चुकता केला, कर्म रिटर्न. आणि बावीस मध्ये परत हिंदुत्व वाद, हिंदुत्व आणि महाराष्ट्रातील शिवसेना ह्याचा एकमेकाला त्या ठिकाणी संपर्क जुळून आला. मग आता सध्या अशी अवस्था झालेली आहे की भाजप म्हणजे मित्रपक्ष राष्ट्रवादी आणि एकनाथ साहेबांची शिवसेना शिवसेना ही आज भक्कमपणे महाराष्ट्रावर डौलामध्ये उभे आहेत. पण सध्या uddhav thackeray साहेबांचे काही उपनेते आहेत, काही प्रवक्ते आहेत, ते म्हणतात की शिंदे साहेबांची शिवसेना आता फुटण्याच्या मार्गावरती आहे किंवा त्यामध्ये आता फूट होत आहे, फूट पडत आहे. त्यामुळे uday सामंताच्या रूपामध्ये, भरत गोगावले यांच्या रूपामध्ये त्यांनी अनेक असे पाच सहा नावं सांगितलेली आहेत. आता नेमकं यांच्या डोक्यामध्ये ह्या सुपीक कल्पना येतात कशा? कारण संजय राऊत, ह्या अक्का, ह्या सर्व जे काही मंडळी आहे, हे मंडळी फक्त नेरेटिव्ह सेट करण्यामध्ये हे लागलेली असतात. फक्त काहीतरी नवीन बँड वाजवायचा, नवीन सुपाऱ्या घ्यायच्या, नवीन गाणे वाजवायचे, पिपाण्या वाजवायच्या, फक्त यांची हे कामं आहेत. हे कामं अतिशय प्रामाणिकपणाने करत आहेत आणि यामध्ये त्यांचीच काही चा चा बिस्कुटवाले आहेत, ते अतिशय प्रामाणिकपणे चाकरी करतात, व्हिडिओ बनवतात. आता एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना फुटणार अशा वावग्या यायचं कारण काय? कारण काय? कारण काँग्रेसनं यांना आता ठेंगा दाखवलाय. काकाचा तर पक्ष इनडायरेक्टली भाजपसोबतच आहे. आता या ठिकाणी शिवसेना आणि काँग्रेस या दोघांमध्ये दरी वाढली आणि काँग्रेसनं हे फारकत घ्यायचं ठरवलंय. ते पण काँग्रेस आणि शिवसेना जे काही यांचं मताचं समीकरण आहे हे अतिशय हास्यास्पद आहे, कारण दोघांचंही वोटर जे आहे हे कॉमन आहेत आणि हे कॉमन वोटर असल्यामुळं ज्यावेळेस हे काँग्रेस जर दोघांचं अलायन्स तुटेल तर मला वाटत नाही कोणी साहेबांसोबत कोणी मतं करेल, कोणी शिवसेनेला मतं करेल उद्धव साहेबांच्या. कारण एक मुस्लिम समाज हा अतिशय काँग्रेससोबत प्रामाणिक आहे. याचं कारण काय की मुस्लिमांची त्यांची बाजू घेणारी एम I am party असताना सुद्धा लोक अजूनही पारंपरिक काँग्रेसला मतं करतात, कारण त्याचा काँग्रेससोबतचा विश्वास हा दृढ आहे. काहीही होईल पण काँग्रेस कधीही आपल्याला सोडणार नाही आणि ते आपल्यासोबत कधीही कुठला अन्याय होऊ देणार नाही. भले ते दुसऱ्यावरती कुणावरतीही अन्याय करू करू देत, पण यांच्यावरती कधी कुठला अन्याय होणार नाही याची खबरदारी ही काँग्रेस घेतं. तो विश्वास उबाठाकडे या लोकांचा नाही. आणि आता उबाठाला डायरेक्ट फारकत आम्ही घेतोय, सोबत लढू शकत नाही असं बजावलेलं आहे.
मग आता यावेळेस uddhav thackeray साहेब आणि राज ठाकरे साहेब हे दोघं एकत्र येतील, हेच कारण आहे की राज ठाकरे यांची भूमिका जी पाठीमागची होती ती आता नाही, बदलली आहे. पण याचा तोटा हा काँग्रेसला नक्कीच या ठिकाणी बसू शकतो, कारण स्थानिक राजकारण खूप वेगळं असतं. आता जे निवडणुका आहेत ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, यामध्ये लहान लहान गोष्टीचं समीकरण जुळवावे लागतात. आता त्यामुळेच हे लोक शिंदे साहेबांना टार्गेट करतात. कारण काय? कारण शिंदे साहेबांचा जो पक्ष आहे तो महायुतीमधील एक बलाढ्य पक्ष आहे आणि आणि खास म्हणजे तो स्थानिक पक्ष आहे. शिंदे साहेबांची शिवसेना ही स्थानिक आहे, महाराष्ट्रातील आहे आणि अशा वेळेस या राजकारणामध्ये स्थानिक पक्ष हा खूप महत्त्वाचा असतो. त्यांनी कितीही बोलू द्या की भाजप पक्ष संपवतो, भाजप शिंदे सेना संपवत आहे, हे कदापि शक्य नाही. कारण भाजपला सुद्धा महाराष्ट्रामध्ये स्थानिक पक्षांचं सहकार्य हे घ्यावंच लागतं. कारण बघा, कुठले तुम्ही राज्य घेऊन बघा, प्रत्येक राज्यामध्ये राष्ट्रीय पक्षांची अलायन्स हे असतेच आणि राष्ट्रीय पक्ष हे स्थानिक पक्षासोबत राहूनच सत्ता स्थापन करतो. त्यामुळे शिंदे साहेबांना एकटं पाडून किंवा त्यांची शिवसेना हडपून भाजपला कधीही काही भेटणार नाही किंवा भाजप भाजप अजून कमजोर होईल. त्यामुळं त्यांना शिंदे शिवसेना ही वाढवावी लागेल किंवा शिंदेंना त्यांना सपोर्ट हा करावाच लागेल आणि शिंदेंच्या शिवसेनेला सोबत घेऊनच हे पॉलिटिक्स करावं लागेल. हे काळ्यावरची पांढरी रेघ आहे. कारण स्थानिक राजकारण हे स्थानिक पक्षावरती खूप अवलंबून असतं आणि आता शिंदे सरकार दुसरा स्थानिक पक्ष कोणता आहे मला वाटत नाही. कारण ज्या इतर पक्षांची जी जी अवस्था झालेली आहे ती अवस्था बघून एवढंच कळतं की शिंदे साहेबांची शिवसेना हाच स्थानिक मधील एक बलाढ्य पक्ष आहे आणि हा पक्ष भाजप कधीच सोडणार नाही, कारण दोघांचे विचार हे तेच आहेत, हिंदुत्ववादी. आता फक्त शिंदे नाराज आहेत म्हणून पाठीमागे वाव्या उठल्या होत्या. आता या निवडणुका आहेत त्यामुळे शिंदेचा पक्ष फुटतोय, शिंदेचे आमदार फुटत आहेत, कर्मा रिटर्न, जसे त्याचे कर्म तसे फळ देतो ईश्वर, अशा अनेक गोष्टी, असे अनेक व्हिडिओ समाज माध्यमासमोर येतील. लोकांचे मन विचलित करायचे कामं म्हणा किंवा शिंदेचे शिवसैनिक नाराज व्हावे, भाजप पण नाराज व्हावं आणि दोघांमध्ये एक आतर आतून कोल्ड वॉर चालू व्हावं, ही अशी यांचे मनसुबे असू शकतात. म्हणून मी हा व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न केला की असं काही होणार नाही, असं काही होऊ शकत सुद्धा नाही. कारण पक्ष हा विचारधारेवर चालतो, पक्ष हा कोलांट्या उड्या मारून चालत नाही. आणि पक्षाचं कार्य कसं करतात आणि लोकांसाठी समाज उपयोगी काम कसं करतात हे शिंदे साहेबांनी दाखवून दिलंय मधल्या काळामध्ये.
ज्यांना त्यांना जी संधी मिळाली होती ते त्यांनी सोनं करून दाखवलंय आणि यामुळं आता शिंदे खरंच जड जातात त्या लोकांना. आणि ह्या निवडणुकामध्ये भाजप अलायन्स जी आहे, महायुती जी आहे, ह्या युतीचं जे सुवर्ण यश यांना दिसतंय म्हणून यांनी त्या निवडणुकीवरती बहिष्कार टाकायला ठरवलं होतं की बाबा जोपर्यंत तुम्ही हे काही बदल करत नाही तोपर्यंत निवडणुका लांबवा. हे असे अनेक गोष्टी आहेत. हे फक्त शिंदेची शिवसेना फुटली किंवा शिवसेना हे भाजप संपवत आहे किंवा भाजप संपवणार ह्या फक्त वावग्या उठवून आणि फक्त एक अफवा पसरवून फक्त वातावरण दूषित करायचे कामं हे लोक करत आहेत. तुमचं एकूणच मित्रांनो या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. उद्या भेटू परत, तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.